नमस्ते सगळ्यांना, कसे आहात? आज व्हिडिओ बनवण्याचे एक कारण आहे, त्याच्यामुळे मी आज व्हिडिओ बनवते आहे. आणि एका सरांचा सारखा मेसेज येत होता आणि मला पण खूप लोकांचे मेसेज आले की तुमच्याकडं काम आहे का, ह्याच्यासाठी त्याच्यासाठी. तर आज त्याच्या निमित्त मी व्हिडिओ बनवते छोटासा. सो मी फर्स्ट टाईम बनवते, त्याच्यामुळे समजून घ्या, फक्त त्याच्या मागच्या भावना समजून घ्या, बाकी जाऊ द्या. तर मुद्दा असा आहे की स्टार क्रेस्ट ह्या कंपनीमध्ये ड्रायव्हरांची खूप मोठी भरती आहे. AC बस आहेत, पेमेंट वगैरे पगार छान आहे. मग ज्यांना पण कामाची गरज आहे त्यांनी नक्की एकदा सांताक्रूज आगारला नक्की जाऊन भेट द्या. ज्यांना नाही जायला जमत वगैरे तर कॉल करून नक्की त्यांच्याशी तुमचा काही प्रश्न वगैरे असतील तर नक्की विचारा. खाली मी नंबर मेन्शन करते, त्याच्यावर तुम्ही कॉल करून तुमची माहिती वगैरे घेऊ शकता किंवा तुमची माहिती त्यांना देऊ शकता. डॉक्युमेंट्स वगैरे विचारू शकता, काय लागणार आहेत काय नाही आहे. आणि कसं आहे, गरज ही प्रत्येकाला असते, पण कोण बोलून दाखवतं तर कोण नाही दाखवत आहे. मग त्याच्यामुळे मग जाहिरात ज्याच्यापर्यंत पोहोचेल, भले बाबा तुम्हाला त्याची गरज नाही आहे, पण तुमचा एखादा मित्र वगैरे असतो, कोण असतं, त्यांना त्या कामाची गरज आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मित्राला ज्याला पण काम पाहिजे त्याला सपोर्ट करा. आणि बस एवढंच, त्यालाच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे याची काळजी घ्या. Thank you.